नमस्कार, मी वैशाली कल्याण कदम. आपल्या जय सद्गुरू यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे विठुरायाचं अप्रतिम भजन. कुठे कुठे शोधू आणि कुणा कुणा सांगू माझा विठ्ठल दिसला का? कुठे कुठे शोधू आणि कुणा कुणा सांगू माझा विठ्ठल दिसला का? माझा विठ्ठल दिसला का? संगे रुक्मिणी होती का? माझा विठ्ठल दिसला का? संगे रुक्मिणी होती का? कुठे कुठे शोधू आणि कुणा कुणा सांगू माझा विठ्ठल दिसला का? कुठे कुठे शोधू आणि कुणा कुणा सांगू माझा विठ्ठल दिसला का? विठ्ठल दिसला का? संगे रुक्मिणी होती का? विठ्ठल दिसला का? संगे रुक्मिणी होती का? नेसला आहे पितांबर पिवळा, कपाळी आहे कस्तुरी टिळा. नेसला आहे पितांबर पिवळा, कपाळी आहे कस्तुरी टिळा. कुण्या मंदिरी बसला का? कुण्या मंदिरी बसला का? माझा विठ्ठल दिसला का? संगे रुक्मिणी होती का? माझा विठ्ठल दिसला का? संगे रुक्मिणी होती का? कुठे कुठे शोधू आणि कुणा कुणा सांगू माझा विठ्ठल दिसला का? कुठे कुठे शोधू आणि कुणा कुणा सांगू माझा विठ्ठल दिसला का? माझा विठ्ठल दिसला का? संगे रुक्मिणी होती का? माझा विठ्ठल दिसला का? संगे रुक्मिणी होती का? पायात त्याच्या चांदीचे वाळ, पायात त्याच्या चांदीचे वाळ, गळ्यात आहे तुळशीची माळ, गळ्यात आहे तुळशीची माळ. कुण्या राऊळी बसला का? कुण्या राऊळी बसला का? माझा विठ्ठल दिसला का? संगे रुक्मिणी होती का? माझा विठ्ठल दिसला का? संगे रुक्मिणी होती का? कुठे कुठे शोधू आणि कुणा कुणा सांगू माझा विठ्ठल दिसला का? कुठे कुठे शोधू आणि कुणा कुणा सांगू माझा विठ्ठल दिसला का? माझा विठ्ठल दिसला का? संगे रुक्मिणी होती का? माझा विठ्ठल दिसला का? संगे रुक्मिणी होती का? कटेवरी दोन्ही हात, विटेवरी आहे उभा. कटेवरी दोन्ही हात, विटेवरी आहे उभा, कुण्या वाळवंटी बसला का? कुण्या वाळवंटी बसला का? माझा विठ्ठल दिसला का? संगे रुक्मिणी होती का? माझा विठ्ठल दिसला का? संगे रुक्मिणी होती का? कुठे कुठे शोधू आणि कुणा कुणा सांगू माझा विठ्ठल दिसला का? कुठे कुठे शोधू आणि कुणा कुणा सांगू माझा विठ्ठल दिसला का? माझा विठ्ठल दिसला का? संगे रुक्मिणी होती का? माझा विठ्ठल दिसला का? संगे रुक्मिणी होती का? पुंडलिकाने फेकली वीट, विटेवरी उभा कटेवरी हात. पुंडलिकाने फेकली वीट, विटेवरी उभा कटेवरी हात. शोभून दिसतोय साजरा, शोभून दिसतोय साजरा. माझा विठ्ठल दिसला का? संगे रुक्मिणी होती का? माझा विठ्ठल दिसला का? संगे रुक्मिणी होती का? कुठे कुठे शोधू आणि कुणा कुणा सांगू माझा विठ्ठल दिसला का? कुठे कुठे शोधू आणि कुणा कुणा सांगू माझा विठ्ठल दिसला का? माझा विठ्ठल दिसला का? संगे रुक्मिणी होती का? माझा विठ्ठल दिसला का? संगे रुक्मिणी होती का? माझा विठ्ठल दिसला का? संगे रुक्मिणी होती का? धन्यवाद. जय सद्गुरू. मी म्हणलेला अभंग भजन तुम्हाला आवडला असेल तर आपल्या जय सद्गुरू यूट्यूब चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. जय सद्गुरू.